वर्धा जिल्ह्यातील कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेले सिमेंट रस्ते हे केवळ भ्रष्टाचाराचे जिवंत प्रतीक बनलाय. जनतेच्या करातून उभारलेला हा रस्ता काही महिन्यातच मोडकळीस आलाय. हा महामार्ग नसून मृत्यूचा सापळा आहे. नुकतेच लोकप्रिय खासदार अमर काळे यांनी हिंगणघाट येथून परत येत असताना वर्धा हिंगणघाट मार्गावर रस्त्याची बिकट अवस्था पाहणं थक्क झालंय. संपूर्ण रस्त्यावर ठिकठिकाणी मोठाले तडे, खोलवर गेलेल्या भेगा आणि दोन्ही बाजूंना कोसळलेला डांबरी भाग. हा विकास आहे की विनाशाची पूर्वसूचना? हा रस्ता जीव घेईल की सरकार जागे होईल? नव्यानेच तयार केलेल्या रस्त्याची अवस्था इतकी भयावह झाली आहे की वाहन चालकांना मृत्यूशी झुंज द्यावी लागत आहे. स्थानिक नागरिक आणि खासदार अमरभाऊ काळे यांना थांबवून रस्त्याच्या भयंकर स्थितीची माहिती दिली. गिमा टेक्सटाईल कंपनीत काम करणाऱ्या कामगारांचा येथे रोज अपघात होतोय. काहींनी आपला हातपाय गमावले, काहींचा संसार उघड्यावर आलाय, पण या भ्रष्ट आणि संवेदनाहीन प्रशासनाला याचं काहीच देणं घेणं नाही. याला जबाबदार तरी कोण, हा प्रश्न संपूर्ण जिल्ह्याला सतावतोय. एवढ्या मोठ्या निधीचा उपयोग नक्की कसा आणि कुठे झाला? रस्ता बांधणाऱ्या ठेकेदारानं मजबूत रस्ता तयार केला की फक्त सरकारी तिजोरी साफ करण्याचा ठराव केला? एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी मिळूनही एवढा जलद गतीनं रस्ता मोडतो म्हणजे यामागे घोटाळ्याची दुर्गंधी स्पष्ट जाणवते. ही लोकशाही आहे की ठेकेदारी आणि अधिकाऱ्यांची गुन्हेगारी टोळी? रस्ता उभारणीमध्ये कोट्यवधी रुपये खर्च होतात, पण दर्जा मात्र अगदी निकृष्ट. या भ्रष्ट ठेकेदारांना मोकळे सोडणाऱ्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल का होत नाही बरे? जनतेचे पैसे लुटणारे हे लुटारू निव्वळ सरकारी खुर्च्यांचा गैरवापर करून स्वतःच्या तुंबड्या भरण्यात व्यस्त आहे. कुणीतरी जबाबदार स्वीकारणार आहे का? का अजून एखाद्या अपघाताची वाट पाहिली जात आहे? वर्धा हिंगणघाट रस्त्याची ही भयंकर अवस्था पाहून खासदार अमर काळे संतापले आणि त्यांनी तातडीनं अधिकाऱ्यांना चांगले झापले. यांच्या जबाबदारांना तात्काळ निलंबित करा, या निकृष्ट कामाची सखोल चौकशी करा, अन्यथा प्रशासनाला जनतेच्या रागाला सामोरे जावे लागेल, असे कडक शब्दात त्यांनी प्रशासनाला सुनावले. वर्धा हिंगणघाट मार्ग हा केवळ प्रवासाचा मार्ग नसून प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा साक्षीदार आहे. याला जबाबदार असलेल्यांवर त्वरित कठोर कारवाई न केल्यास जनता रस्त्यावर उतरेल आणि भ्रष्ट व्यवस्थेला खाली खेचल्याशिवाय राहणार नाही. सरकार आणि प्रशासन आता जागे व्हावे, अन्यथा हा रस्ता किती जणांचे बळी घेणार याचा हिशोब ठेवायला तयार राहावं. Garja Maharashtra 24 News करता ब्युरो चीफ मृणाल ढोक, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.